नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये आणि आपल्या YouTube channel My Kitchen My टॅलेंटमध्ये. तर मंडळी, आता संक्रांत आलेली आहे जवळ आणि आपण आज बनवणार आहोत तिळाचे आणि गुळाचे लाडू. तर हे तीळ गुळाचे लाडू तुम्ही संक्रांतीलाच नाही तर इतर वेळी देखील बनवून ठेवू शकता. हे खूप पौष्टिक असतात आणि थंडीमध्ये तर खूप चांगले असतात खायला. लहान मुलांना, घरामध्ये सर्वांना आवडतील. एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्ही संक्रांतीला पण तिळगुळ म्हणून देण्यासाठी किंवा एकतर हळदी कुंकवाच्या दिवशी वाटण्यासाठी हे लाडू नक्की बनवून पहा. अतिशय झटपट होतात, खायला पण खूप छान लागतात आणि कुणीही खाऊ शकतं. म्हणजे असं नाही का हे खूप कडक बनतात वगैरे. याचा पाक जर व्यवस्थित बनला तर हे लाडू खूप छान बनतात. अगदी म्हातारे माणसं देखील छान खाऊ शकतात, सहज फुटले जातात. तर बघू शकता तुम्ही, हा लाडू एकदम सहज फुटतोय, म्हणजे अजिबात कडक देखील बनलेला नाही आहे आणि जास्त चिकट पण झालेला नाही आहे. आणि लाडू बनवून झाल्यानंतर मी तुम्हाला काही टिप्स सांगितलेल्या आहेत. हे मिश्रण शेवटपर्यंत गरम राहिलं तर लाडू छान ओळले जातात, कारण मिश्रण थंड झालं की लाडू बांधता येत नाहीत. त्यामुळे मिश्रण शेवटपर्यंत गरम कसं ठेवायचं किंवा गरम मिश्रणाचे लाडू बांधताना आपल्या हाताला चटके बसू नये म्हणून काय करायचं, लाडू एकदम छान गोल गरगरीत येण्यासाठी किंवा लाडूला छान शाईन येण्यासाठी काय करायचं हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही देखील हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर लाडू बनवण्यासाठी मी इथे एक वाटी तीळ घेतलेले आहेत, त्याच वाटीने मोजून एक वाटी गूळ घेतलेला आहे, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत भाजलेले, ऑप्शनल आहेत, शेंगदाणे नसतील घालायचे, नुसते तीळ आणि गुळाचे जरी बनवले तरी खूप छान बनतात, पण मी थोडेसे शेंगदाणे वापरणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा मी काय घेतलेलं आहे, हे तीळ व्यवस्थित स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. तर ते लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवायचे, तीळ जास्त भाजायचे नाहीत, एकदम नॉर्मली भाजून घ्यायचे आहेत. जास्त हाय फ्लेमवरती जर तुम्ही हे तीळ भाजले तर तीळ जळू शकतात आणि तीळ जळाल्यामुळे त्याची टेस्ट पूर्णपणे बिघडेल, ते कडवट लागतात. त्यामुळे तीळ भाजताना काळजी घ्यायची आहे. आणि शेंगदाणे जर वापरणार असाल तर शेंगदाणे देखील भाजूनच कूट करून घ्यायचं आहे, कच्चे वाटायचे नाही आहेत. तर मी इथे छान तीळ भाजून घेतलेले आहेत आणि थंड होण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे. तुम्ही तेल पण वापरू शकता, पण तुपामुळे टेस्ट छान येते, त्यामुळे मी इथे तूप वापरलेलं आहे. तर तूप घातल्यानंतर त्यामध्ये आपण जो गूळ बारीक कापून घेतलेला आहे, यामध्ये तुम्ही चिक्कीचा गूळ वापरू शकता. चिक्कीचा गूळ जर नसेल तर साधा वापरला तरी चालेल. मी इथे साधाच गूळ घेतलेला आहे, नॉर्मली जो आपण रोज घरामध्ये यूज करतो तो. त्यामध्ये मी एक चमचा साजूक तूप टाकलं आहे, त्यानंतर एक वाटी गूळ घालून घेतलेला आहे आणि एक चमचा पाणी टाकलेला आहे, जेणेकरून आपला गूळ पटकन मेल्ट होईल. तर जोपर्यंत गूळ मेल्ट होत नाही तोपर्यंत आपल्या गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, म्हणजे गूळ पटकन मेल्ट होतो. शक्यतो गूळ बारीक कापून घेतला की लगेच मेल्ट होतो.
गूळ मेल्ट झाला की गॅसची फ्लेम एकदम लो करून घ्यायची आहे. हाय फ्लेमवरती अजिबात पाक बनवायचा नाही आहे, कारण लाडू बनवण्यासाठी किंवा चिक्की बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा असतो तो गुळाचा पाक. पाक जर व्यवस्थित झाला तर पदार्थ देखील एकदम परफेक्ट बनतो. पाक जरी थोडाफार मागे पुढे झाला तर पदार्थ बिघडतो. त्यामुळे आपला पाक जर ओव्हर कुक झाला तर आपले लाडू एकदम कडक होतील. ते दगडाने जरी फोडले तरी फुटणार नाहीत, असे होतील एकदम चिक्कीसारखे. आपल्याला लाडू कडक बनवायचे नाही आहेत, त्यामुळे गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हा पाक छान शिजवून घ्यायचा आहे. गूळ मेल्ट झाल्यानंतर एक 2-2.5 मिनिटांमध्ये आपला पाक तयार होतो. आपला पाक छान फेसाळलेला आहे. आता ह्याला आपण 1-1.5 मिनिटं छान शिजवून घेऊया. पाक शिजवताना ह्याला मध्ये मध्ये आपण सारखं चेक करणार आहोत. तर मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. त्या वाटीमध्ये आपल्याला 1-2 ड्रॉप टाकून घ्यायचे आहे त्या पाकाचे. तर तुम्ही पाकाचे ड्रॉप पाण्यामध्ये टाकल्याबरोबर लगेच चेक करायचं नाही, 2-3 सेकंद त्याला राहू द्यायचं आहे, कारण गरम गरम जर चेक केला तर तो पाक आपल्याला मेल्टच होणार आहे लगेच. त्यामुळं तो थोडासा थंड होऊ द्यायचा आणि मग तो चेक करायचा आहे. तर आपला पाक अजून देखील रेडी झालेला नाही आहे. 5-6 सेकंदानंतर पुन्हा लगेच चेक करायचा आहे, कारण पाक एकदम फास्ट कुक होतो. जास्त कुक जर झाला तर आपला लाडू कडवट पण लागतो आणि कडक पण होतो. जर तुम्हाला चिक्की बनवायची असेल तर थोडा ओव्हर कुक करावा लागतो, पण लाडूसाठी आपल्याला एवढा शिजवायचा नाही आहे. हे पहा, आपला पाक जो आहे तो अजून देखील चिकट आहे. आता जर आपण यामध्ये तीळ टाकले तर हे लाडू आपले दाताला चिटकतील खाताना, तर असं होऊ नये म्हणून अजून 1-2-3 सेकंद आपलं हे छान शिजवून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा आपण पाक चेक करून घेऊया. पाक चेक करताना ह्याचा छान असा जेलीसारखी गोळी बनली पाहिजे, अशा पद्धतीचा पाक आपल्याला लाडूसाठी लागतो. तर बघू शकता मंडळी, इथे आपला पाक आता तयार झालेला आहे पूर्ण लाडूसाठी. तुम्हाला मी गोळी बनवून दाखवते ह्याची छान एकदम जेलीसारखं झालेला आहे आपला पाक. तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये किंवा प्लेटमध्ये टाकला की असा टणकन आवाज आला पाहिजे ह्याचा. तर बघू शकता पाक इथं रेडी झालेला आहे. आता आपण यामध्ये तीळ आणि शेंगदाण्याचा कूट जो बनवून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. शेंगदाण्याचं कूट थोडंसं जाडसरच करायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही. एकदम सर्व तीळ किंवा सर्व कूट घालायचं नाही आहे, थोडं थोडंसं टाकायचं आहे. काही वेळेस काय होतं, गूळ वेगवेगळा असल्यामुळे कमी पण लागू शकतात तीळ. मी पहिल्यांदा थोडेच टाकले होते, पुन्हा सर्व ॲड केलेले आहेत.
हे पहा, पूर्ण शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेतलेलं आहे आणि थोडीशी वेलची पूड घातलेली आहे मी यामध्ये. ते पण ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत नाही घातलं तरी चालेल, पण छान टेस्ट येते म्हणून थोडीशी टाकलेली आहे मी. लक्षात ठेवायचं आहे, मी ते गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे. छान सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे लाडू थंड झाल्यानंतर बांधता येत नाहीत, त्यामुळे शक्य तितके गरम असतानाच हे बांधायचे आहेत. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता चला आपण लाडू वळून घेऊया. तर मी काय केलेलं आहे, पहिल्यांदा एका ताटाला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने आपल्याला असे छोटे छोटे भाग करून ठेवणार आहे, जेणेकरून आपल्याला लाडू बांधायला सोपं पडेल, पटकन लाडू बांधता येतात असे. चमच्याने आपल्याला थोडं थोडंसं मिश्रण यामध्ये वेगळं वेगळं करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचे लाडू एकसारखे पण बनतात आणि पटपट होतात. हे पहा, अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले लाडू पटकन बांधले जातात. तर आता हा लाडू बांधताना खूप गरम मिश्रण आहे. आता आपण हे आत्ताच गॅसवरतून खाली घेतलेलं आहे आणि लगेच लाडू बांधायचे आहेत. खूप गरम मिश्रण आहे, तर लाडू बांधताना हात भाजू नये, त्यामुळे काय करायचं, एकदम थंड पाणी घ्यायचं आहे. फ्रीजमधलं पाणी घेतलं तरी चालेल, एकदम थंड पाणी हाताला लावून घ्यायचं आहे. लाडू बांधताना हाताला तेल किंवा तूप लावायचं नाही, त्याने आणखी हात भाजला जातो. फक्त थंड पाण्यात हात बुडवायचा आहे आणि छान लाडू वळून घ्यायचे आहेत. त्याने आपला हात देखील भाजत नाही आणि पाणी लावल्यामुळे लाडूचं मिश्रण हाताला अजिबात पण चिटकलं जात नाही. तर बाकी किती छान लाडू वळता येतात. हे मिश्रण थोडं जरी थंड झालं की कोरडं होतं, त्यामुळे लाडू व्यवस्थित वळता येत नाहीत. पण गरम असताना पहा लाडू खूप छान होत आहेत. आणि आता हा आपलं हे जे काही मिश्रण आहे ते शेवटचा लाडू बांधेपर्यंत गरम राहिलं पाहिजे. त्यासाठी काय करायचं आहे, तर मी खूप एकदम कडकडीत उकळी आलेलं पाणी घेतलेलं आहे. एक तांब्या भरून पाणी उकळून घेतलेलं आहे आणि ते उकळलेलं पाणी या कढईच्या खाली ठेवलेलं आहे, जेणेकरून शेवटपर्यंत आपलं मिश्रण गरम राहील, थंड होणार नाही. यामुळे काय होतं, आपले लाडू पण छान येतात आणि लाडू बांधल्यानंतर ते हातावरती छान असे मळून घ्यायचे आहेत, त्यामुळे लाडूला शाईन देखील छान येते. तर हीच सर्वात महत्त्वाची टिप्स आहे यामध्ये, लाडूचं मिश्रण शेवटपर्यंत गरम राहिलं पाहिजे आणि ते कसं ठेवायचं हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी ते सर्व लाडू बांधून घेणार आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की शेवटपर्यंत आपलं मिश्रण तेवढंच गरम राहतं, अजिबात देखील थंड होत नाही. हे पहा, अशा पद्धतीने लाडू थोडेसे हातावरती छान मळून घेतले की त्याला छान शाईन येते, खायला देखील खूप छान लागतात हे लाडू.
संक्रांतीसाठीच नाही तर तुम्ही थंडीमध्ये असे बनवून पण ठेवू शकता किंवा मग मुलांना खाण्यासाठी पण ते खूप पौष्टिक असतात. तीळ आणि गुळाचे लाडू खाल्लेले खूप चांगले आणि थंडीमध्ये तर अतिउत्तम. आणि आता संक्रांत पण आलेली आहे तर प्रत्येक घरामध्ये तिळगुळाचे लाडू हे नक्कीच बनवले जातात आणि प्रत्येकाचे लाडू बनवण्याची पद्धत वेगळी वेगळी असते. तर तुम्ही माझ्या पद्धतीने हे लाडू नक्की ट्राय करून पहा एकदा कसे बनतात. आणि शक्यतो पहिल्या प्रयत्नामध्ये पण हे लाडू एकदम परफेक्टच बनणार आहेत आणि खूप दिवस टिकतात. असं नाही की बनवून ठेवले आणि खराब झाले. तर तुम्हाला तिळाची चक्की जरी बनवायची असेल तर तुम्ही याच पद्धतीने बनवायची आहे. फक्त पाक थोडासा आणखी आपल्याला शिजवून घ्यावा लागतो. लाडूसाठी आपल्याला फक्त जेली होईपर्यंतच पाक शिजवायचा असतो आणि जेव्हा आपल्याला चिक्की बनवायची असते तेव्हा आपल्याला पाक पूर्ण असा कटकन तुटला पाहिजे इतपत शिजवायचा आहे. या अगोदर मी शेंगदाण्याची चिक्की बनवून दाखवलेली आहे, तो व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहिला तर तुम्हाला नक्कीच कळेल चिक्की कशी बनवायची. तर बघू शकता मंडळी, आपलं थोडंसंच मिश्रण राहिलेलं आहे आणि ते अजून पण गरम आहे, तेवढंच गरम आहे ते मिश्रण. बघू शकता अजिबात कोरडं झालेलं नाही आहे, कारण खाली मी एकदम उकळलेलं पाणी ठेवलेलं होतं त्यामुळे ते अजिबात थंड झालेलं नाही. खालून त्याला पाण्याच्या वाफा लागत होत्या त्यामुळे मिश्रण देखील छान राहिलेलं आहे आणि आपले लाडू देखील छान बनलेले आहेत. तर बघू शकता खूप छान झालेले आहेत लाडू. हे लाडू खूप छोटेच असतात, लिंबाच्या आकाराचे किंवा सुपारीच्या आकाराचे, जास्त मोठे नसतात. तुम्हाला मोठे बनवायचे असतील तर तुम्ही मोठे पण बनवू शकता. हे पहा खूप छान झालेत हे लाडू. आणि आता काय करायचं, हे लाडू आपल्याला 5 ते 10 मिनटं 15 मिनटासाठी जरी आपल्याला असेच एका ताटामध्ये पसरवून ठेवायचे आहेत. लगेच जर आपण हे एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवले तर ते एकमेकाला चिटकले जातील, त्यामुळे काय हे पटकन थंड होतात. 10 मिनटं जरी आपण एखाद्या ताटामध्ये असे पसरवून ठेवले तरी चालेल. ते थंड झाले की आपण एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. हे महिना दीड महिना खूप छान टिकतात, अजिबात काहीच होत नाही ह्याला. हे पहा सर्व मिश्रण आपलं पूर्ण झालेलं आहे. मी पूर्ण लाडू बनवून घेतलेत तरी देखील आपलं मिश्रण अजिबात कोरडं पडलं नव्हतं. तर तुम्ही ही ट्रिक्स नक्की वापरून पहा आणि तुम्ही देखील हे लाडू नक्की ट्राय करा. तर मंडळी तुमचे देखील लाडू कसे झाले आहेत ते मला कळवायला अजिबात विसरू नका आणि असे छान छान तिळगुळाचे लाडू नक्की ट्राय करून पहा. तर बघू शकता लाडू खूप छान झालेले आहेत. सहज जरी आपण हातावरती मॅश केला तरी तो लाडू फुटतो, अजिबात कडक होत नाही. तर मंडळी तुम्ही देखील हे लाडू या संक्रांतीला नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या घरातल्या सर्व मंडळींना बनवून खायला घाला. तुमचे लाडू कसे बनले हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.